वाळल्यानंतर या वड्या अशा दिसतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी rohini patil तुमचं मनापासून स्वागत करते आणि तुमचा आजचा दिवस शुभ जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही सदिच्छा. आज आपण आलो इकडे आमच्या गच्चीवर. इकडे पाहू शकता तुम्ही, आज आपण इथे करणार आहोत गहू आणि बाजरीच्या मिक्स वड्या. म्हणजेच ते आपल्याला भाजीसाठी लागतात त्या गहू बाजरीसाठी. हे ज्या वड्यांची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस बऱ्याच माझ्या मैत्रिणींना माहीतच असेल, परंतु ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठीच मी सांगते की ह्या ज्या गहू बाजरीच्या वड्या आहेत, आता तीन दिवस बाजरी त्याला भिजत घालावी लागते. तुम्हाला दोन किलो घ्यायची किंवा तीन किलो घ्यायची तुमच्या क्वांटिटीनुसार. तीन दिवस बाजरी आणि गहू हे चार दिवस भिजत घालावे लागतात. भिजत घातल्यानंतर त्यांना चक्कीवरून दळून आणायचं आणि दळल्या
दोन दोन किलो बाजरी, एक किलो गहू.
अच्छा म्हणजे त्याचं प्रमाण असं असतं की दोन किलो बाजरी जर घेतली तर एक किलो त्याला गहू घ्यायचा आणि तीन किलो जर बाजरी घेतली तर दीड किलो त्याला गहू घ्यायचा. अशा पद्धतीने त्याचं मिश्रण असतं आणि ते भिजवल्यानंतर चक्कीवरून दळून आणायचं आणि नंतर मग एक बारीक कापड घ्यायचं, कापडाने तिला गाळून घ्यायचं असतात. गाळून घेतल्यानंतर त्याचा चीक बनत असतो, मधला जो आप त्याचा गाभा असतो त्याचा असं पातळ असं द्रव बनत असतं. ते गाळून घेतल्यानंतर त्याचा वरचा जो कुच्चा असतो तो निघून जातो आणि तो जो चोथा असतो तो हे पहा इथे सुकवायला घातलेला आहे गोणीवर मागे. त्याला मग सुकवून गाईला वगैरे आम्ही गुरांना खाऊ घालून देतो. हो बेटा, हो का, ये वरती, ये वरती, हो वरती ये चल. तर आम्ही सगळे सहकुटुंब सहपरिवार पृथ्वी देखील आलेली इथे आणि हे वड्या करतोय. तर त्याच्यामध्ये आधी अंधान ठेवलं आम्ही सकाळी पाच वाजेलाच, मोठंच म्हणजे पातेलं पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये ते घेरलं सगळं चीक दोघं टाकून. त्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरं हे जर टाकलं तर अधिक चविष्ट बनते वडी. तर मग आपण नुसतं त्यांना तळून देखील खाऊ शकतो. तर अशा ह्या वड्या आज आपण करतोय, तुम्ही पहा. आणि कोरडे झालेले वडे पण मी तुम्हाला दाखवेलच की सुकल्यानंतर त्याला साधारण एक दिवस संध्याकाळपर्यंत तर ते चांगल्या उन्हाळ्यामध्ये तर वाळूनच जातात, पण संध्याकाळपर्यंत ते मस्त होऊन जातील. आणि अजून आपण उद्या परवा असे दोन किंवा तीन दिवस त्यांना उन्हात वाळवून घेऊ, म्हणजे वर्षभर टेन्शन राहणार नाही. तरी पण आपण म्हणजे सहा महिन्यानंतर तर कॉमनली वाळतच घालत असतो. आणि चला तर पाहूया अजून नंतर पुढे.
आज रविवार होता आणि सण म्हणजे रविवार असल्यामुळे सुट्टी असल्यामुळे मला मग हे काम करून घेतलं. कारण कसं असतं की डब्याला पण आपल्याला रोज रोज भाजी वगैरे शोधावी लागते आणि काय करावं असं सुचत नाही. तर पटकन आपण ह्या वड्या ज्या असतात गव्हा गहू आणि बाजरी मिक्स क करून केलेल्या असतात, तर त्या आपण डब्याला भाजी म्हणून करू शकतो. कांदे कापून मस्त फोडणी देऊन एखाद्या वेळेस करेल तर ती रेसिपी पण तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर ही भाजी आपण करून डब्यालाही घेऊ शकतो आणि त्याच्यानंतर आपण त्यांना तळून देखील खाऊ शकतो. खूप छान लागतात तळून पण ह्या वड्या आपण नुसत्याच अशा क्रंची स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो, चाट मसाला वगैरे टाकून. तर म्हणून मग मी ह्या आवर्जून करत असते दरवर्षी. तर जर पाणी म्हणायला गेलं तर आपलं जर तीन किलो सॉरी आम्ही आज ह्या सहा किलोच्या वड्या केलेल्या आहे आणि सहा किलोसाठी आम्ही चार लिटर पाणी घेतलेलं आहे. चार लिटरचं पाणी गरम करून ठेवायचं पातेल्यामध्ये आणि दोन लिटर काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग लागत लागत थोडं थोडं ते टाकायचं. आणि जेव्हा आपण चीक टाकत असतो तर तो चीक पण वरचं पाणी जे आहे ते थोडं नितरून घ्यायचं, त्याचं काढून घ्यायचं एका भांड्यामध्ये आणि मग ते चीकचं पाणी देखील आपण धीरे धीरे टाकायचं आणि थोडं जास्त शिजू द्या, जेणेकरून ही वडी खूप छान अशी लागत असते.
जागेवर उभा राहून करशील ना, आपण इथून ब्लर करून टाकतो. एकीच ठिकाणी उभा राहा, तिथे फक्त सगळं दिसेल तिथून.
थोडं शिजू द्यावं लागतं त्याला. तुम्ही पण ह्या वड्या करता का गहू बाजरीच्या आणि मटमुगाच्या वगैरे? तर ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. तर पाहू शकता कसं पूर्ण भरून गेलेली मी त्या वड्यांच्या याच्याने. <laughs> तर साडी वगैरे पण बदलावी लागेल. भांडे पण खूप भरलेले आहेत आणि खाली जाऊन अजून कपडे, भांडे, स्वयंपाक सगळंच बाकी आहे. सकाळी सकाळीच पाच वाजेपासून आम्ही ह्या कामाला लागलेलो आहोत आणि ऊन होईल यासाठी मग पटापट आम्ही ते आवरून घेत आहोत. हो का? आपण आधी वडे झारायला पारंपरिक झारे वापरत असायचो, म्हणजे जे मूठ असायची त्यांना आणि असे गोल असायचे. तर ते धरताना जेव्हा आपण असे ते झारे धरायचो तर ते हे हाताला बऱ्याचपैकी पेन व्हायचा आणि म्हणजे दुखायला लागायचे हात पूर्ण. जेव्हा आपण हे करायचो पूर्ण वड्या झारेस तोवर त्या हात पूर्ण दुखायला लागायचे आणि अगदीच त्याचा कंटाळा यायचा, हाताला चटके देखील लागायचे. परंतु हे जे झारे आहेत हे दाखव, हे जे झारे आहेत हे असे ठेवले आणि त्याच्यावर पीठ टाकलं म्हणजे असं हात दुखायचा पण प्रॉब्लेम येत नाही आणि जे म्हणजे आपलं काम आहे ते पण सुकर होतं, सुसह्य होतं. हे खूप छान असं काढलेलं आहे उपाय. त्याच्याने पाहू शकता किती छान झारे आणि काही त्याच्याने काही साईड इफेक्ट वगैरे होत नाही किंवा असं साडी पण ओढली जात नाही, म्हणजे खाली जो कपडा आपण टाकलेला असतो तो पण ओढला जात नाही आणि छान असं आपलं वड्यांचं काम पण होऊन जातं.
आमच्या आईंना गुडघे दुखण्याचा त्रास आहे म्हणून ते असं म्हणजे जास्त वेळ बसलं जात नाही, म्हणून आज उभं राहून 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 ते करताय. आधी त्यांनी बसून बसून केलं, पण जास्त वेळ त्यांच्याकडनं बसलं जात नाही.
तू तिकडनं बस.
आणि मी एकटी किती वेळ करेल, पोरं मागे येतील आणि ऊन होऊन जाईल, या कारणास्तव मग आई पण मला मदत करत होत्या. होईल तेवढी मदत त्या करत होत्या आणि त्यांना गुडघे त्रास तर देतच होते. बघा तुम्ही पाहू शकता माझे दोघी मुलं माझ्याजवळ किती गोंधळ घालताय आणि तेवढ्यासाठी म्हणून आमची आई मला मदत करत होत्या.
तो चम्मच आण ना तो. त्या चम्मच. <laughs> कर बंद कर.
या वड्या अशा सुकल्यानंतर अशा पद्धतीने दिसत आहे, अगदीच बारीक होऊन गेलेल्या आहेत त्या. आज नाही निघणार पण उद्या सकाळपर्यंत त्या निघून जातील. वाळल्यानंतर या वड्या अशा दिसतात, तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने अगदीच क्रंची आणि कुरकुरीत होऊन जातात. या ज्या वड्या आहेत आपण यांची भाजी देखील करू शकतो. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेल. आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणींना ते येतच असेल, पण जर काही जणींसाठी नवीन असेल तर त्यांनी नक्कीच पाहायची ही रेसिपी. मी पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये तिला टाकणारच आहे. तर अजून दुसरी पद्धत म्हणजे या वड्या आपण तळून घ्यायच्या, मस्त तेलामध्ये फ्राय करायच्या आणि त्यांना चाट मसाला वगैरे टाकून आपण त्याला असं नुसतं स्नॅक्स म्हणून देखील आपण खाऊ शकतो, चहासोबत वगैरे असं देखील. तर खूप छान अशा या वड्या आहेत आणि आम्हाला खूप आवडतात. म्हणजे इकडे तर सर्वच जण करत असतात, जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही देखील करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश. आणि तुम्ही तुमच्या गावात किंवा तुमच्या घरी कोणत्या वड्या केल्या जातात, गव्हाच्या, बाजरीचा बाजरीच्या किंवा डाळीच्या, तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणत्या वड्या आवडतात त्यांची रेसिपी देखील मला कमेंट करून सांगा. आणि तुमचा प्रतिसाद असाच राहू द्या. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.